सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयात कोटपा कायदा संदर्भात कार्यशाळा घेण्यात आली.
कोटपा कायदा कार्यशाळेचं आयोजन पोलीस आयुक्त कार्यालय सोलापूर शहर इथं करण्यात आलं होतं. दरम्यान दिनांक 23/5/2025 रोजी राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कक्ष, ग्रामीण विकास संस्था छत्रपती संभाजीनगर व उपजिल्हा रुग्णालय सोलापूर शहर यांच्या समन्वयानं पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर इथं कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेचं उद्घाटन सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर राजन माने यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर या कार्यशाळेचं सूत्रसंचालन वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सोलापूर शहर सुनील दोरगे यांनी केलं. या कार्यशाळेस सुहास माने, जिल्हा शल्य चिकित्सक सोलापूर यांचं मार्गदर्शन लाभलं. या कार्यशाळेत पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर पोलीस ठाणे आणि शाखेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याचप्रमाणे आप्पासाहेब उगले, प्रकल्प संचालक, मराठवाडा ग्रामीण विकास संस्था यांनी कोटपा अधिनियम 2003 मधील विविध कलमांबाबत माहिती देऊन या कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेस उपस्थित सर्व उपस्थितांना तंबाखू विरोधी शपथ देण्यात आली.